तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
राम तुकाराम तुकाराम
राम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
राम राम तुकाराम
राम राम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम राम राम तुकाराम
तुकाराम तुकाराम राम राम तुकाराम
तुकाराम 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 तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम राम राम.
नमस्कार, अ, तुमचं नाव?
नमस्कार, संजय कृष्णा शेंडकर, स्वर संगम भजनी मंडळ, शिक्षक वृंद, पुरंदर तालुका.
अरे वा. आता आता हे जे आता त- नामस्मरण चालू आहे, अ, पालखी तळा इतका सुंदर महोत्सव सुरू झालेला आहे, ते नेमकं काय आहे आमच्या प्रेक्षकांना सांगा.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा तीनशे पंच्याहत्तरावा सदेह वैकुंठ गमन सोहळा या ठिकाणी आळंदीचे ज्येष्ठ कीर्तनकार गुरुवर्य छोटे माऊली ज्ञानेश्वर माऊली महाराज कदम यांच्या संयोजनाने आणि पुणे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील कीर्तनकार, वारकरी, टाळकरी भजनी मंडळ यांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न होत आहे. संत सोपान काका महाराजांच्या समाधीच्या स्थळी तुका संत देहूचे प सगळे त्यांचे वंशज तुकाराम महाराजांचे, त्यांनी असा निश्चय केला की हा तीनशे पंच्याहत्तरावा सदेह वैकुंठ गमन सोहळा संत सोपान काकांच्या या ठिकाणी पावन पावन भूमीत झाला पाहिजे.
पुण्यभूमीत. ओके.
आणि हा सोहळा या ठिकाणी चोवीस तारखेला चालू झालेला आहे आणि चोवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत, ज्यावेळी सकाळी चोवीस तारखेला हा सोहळा सुरू झाला त्यावेळेसपासून जे तुकाराम महाराजांचा जप फक्त तुकाराम तुकाराम नामस्मरण फक्त चोवीस चोवीस तास तुकाराम तुकाराम महाराजांचं नामस्मरण हे हे चोवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत सतत होणार आहे आणि ह्याला खंड नाही मध्ये.
नामस्मरण.
याकरता या पुरंदर तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील देखील अनेक गावं यात सहभागी आहेत. प्रत्येक गावाला प्रत्येक भजनी मंडळाला दोन दोन तास दिलेले आहेत. समजा आता नऊ ते अकरा एक असला तर आमचा आता अकरा ते एक आमचा स्वर संगम भजनी मंडळाचा या ठिकाणी जप होणार आहे. फक्त बाकीचं काही अभंगवाणी वगैरे न होता फक्त तुकाराम तुकाराम याच नावाचा जप या ठिकाणी होत आहे. आणि या जपाने जपाने आता ज्यांनी ज्यांनी या इथल्या परिसरातील लोकांनी ऐकलं त्यांनी असं वातावरण निर् निर्माण झालं, त्यांना असं इथं जाणू जाणवलं की हे काहीतरी वेगळा आगळा वेगळाच हा उपक्रम इथं होत आहे आणि एकदम ही पावनभूमी झाली, प्रसन्न वातावरण झालं. चोवीस तास चोवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत हा जप होणार आहे.
धन्यवाद सर.